Jay Bhim. नेपोटिझम ते खराब ॲक्टिंग, अनेक आलोचनांना सामोरे जाणारी janhvi Kapoor. या नेपो किड्सला अक्कल नसते, आईबापाच्या जीवावर टॅलेंट नसताना संधी मिळते, अशा अनेक टीका नेपो किड्सवर करण्यात येतात. तिचे इंडस्ट्रीमध्ये येण्याआधी असलेली जाडी आणि तिने प्लास्टिक सर्जरी केली असेल असे अनेक आरोप तिच्यावर झाले. नागराज मंजुळेचा सैराट, ज्याने मराठी सिनेमा वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवला, याच सैराटचा bollywood मध्ये रिमेक करण्यात आला, ज्याचं नाव धडक. हिरोईन होती श्रीदेवीची थोरली मुलगी janhvi Kapoor. बाप बोनी कपूर आणि आई श्रीदेवी असल्यामुळे साहजिकच तुलना होणारच. अशातही जान्हवीने आपली छाप सोडली. आलिया भट, रणबीर कपूर आणि ऋतिक रोशन या नेपो किड्सने आपल्या ॲक्टिंगच्या जोरावर स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. जान्हवी तशी नौखीच. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे. यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची ऑर्डर मागवू शकता. या आधीचा स्टॉक फक्त दोनच दिवसात समाप्त झालेला आहे आणि तुमचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आता नवीन स्टॉक आलेला आहे. मित्रांनो, लगेच व्हॉट्सअप करा. देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला फ्री डिलिव्हरी आणि चाळीस टक्के डिस्काउंट देत आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. आता येऊयात मेन मुद्द्यावर. दरअसल विकास द्विवेदी यांनी लल्लन टॉपवर जान्हवीचा इंटरव्ह्यू घेतला, ज्यात तिने तिचं वेगळंपण दाखवून दिलं. या सेलिब्रिटी लोकांची मुलं अर्धवट असतात, यांना जास्त काही समजत नाही अशी समज असते, पण तिने ती खोडून काढली स्वतःच्या बाबतीत. तिला इतिहासाची खूप आवड आहे हे ऐकल्यावर वेगळंच काहीतरी वाटलं. माझ्या लाईनीतील आहे याचा थोडा स्मित आनंद झाला, कारण इतिहास हा विषय बऱ्याच लोकांना बोरिंग, अवघड आणि तारखा ध्यानात ठेवायला अवघड वाटणारा विषय, पण जान्हवीच्या आवडीचा, त्यातही जगातील सर्वात वादाचा, चर्चेचा आणि दोन गट पडणारा विषय म्हणजे गांधी आणि आंबेडकर. हा विषय जान्हवीचा आवडीचा ऐकून मी आणि तुम्हीच काय तर स्वतः विकास द्विवेदी प्रभावित झाले. कारण हे नेपो किड्स इतके हुशार नसतात असं म्हटलं जातं, पण जान्हवीचे विचार ऐकून जान्हवी त्या पारड्यात बसत नाही हेच समजून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्याविषयी ती मोकळेपणाने व्यक्त झाली. त्याचप्रमाणे जात या विषयावर कधीच शाळेत किंवा घरात चर्चा झाली नाही असंही तिनं सांगितलं आहे. अभिनेत्री janhvi Kapoor सध्या तिच्या आगामी मिस्टर अँड मिसेस माही या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन करते. या प्रमोशनानिमित्त दिलेल्या एका मुलाखतीत जान्हवी इतिहास या विषयाबद्दल मोकळेपणाने व्यक्त झाली. इतिहासातील असा कोणता काळ तुला पुन्हा पाहायला आवडेल असा प्रश्न तिला विचारण्यात आलेला होता. त्यावर तिनं सांगितलं की तिला भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे नेतृत्व करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहायला आवडेल. त्यावर जान्हवी म्हणाली, खरंच तुम्हाला सत्य जाणून घ्यायचं आहे का?
पण माझी एक अट आहे, मी उत्तर दिल्यावर तुम्ही त्यावर मला प्रतिप्रश्न करू नका, कारण माझी मतं प्रेक्षकांपर्यंत कोणत्या उद्देशाने पोहोचतील याचा अंदाज बांधता येत नाही. जान्हवी पुढे म्हणते, मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. कोणत्या मूल्यांसाठी ते लढले आणि त्यांची मतं काळानुसार कशी बदलत गेली, त्याचा लोकांवर कसा प्रभाव पडला याबद्दलची वेळ चर्चा ऐकायची आहे. या दोघांनीही आपल्या समाजाला खूप काही दिलं, त्यामुळे मला असं वाटतं की ती चर्चा खरीच ऐकण्यासारखी असेल. जान्हवी पुढे म्हणाली, सुरुवातीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मतं जातीच्या बाबतीत फार कठोर होती, तर गांधींची मतं वेळेनुसार विकसित होत गेली. आपल्या समाजातील जातीची समस्या एक तिसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून त्याबाबत जाणून घेणं आणि ते आयुष्य जगणं यात खूप मोठा फरक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः ते आयुष्य जगले. तिच्या या बोलण्यावरून जान्हवी किती मॅच्युअर आहे आणि इतिहासाची तिला किती जाण आहे, समाजातील चाली, रूढी, परंपरा आणि इतिहासाची तिला पूर्णपणे जाण आहे हेच दिसून येतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची ऑर्डर मागू शकता. खास तुमच्यासाठी चाळीस टक्के डिस्काउंट आहे आणि देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात फ्री डिलिव्हरी आहे. तर वाट कशाची बघताय, लगेच व्हॉट्सअप करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. jay bhim.